सध्या गुजरातच्या अहमदाबादमधून एक मन हादरवणारी बातमी समोर येत आहे. गुजरातच्या अहमदाबाद एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. अहमदाबादमधून विमान टेक ऑफ घेताच मेघानी नगर परिसरात विमान कोसळले. विमानाच्या अपघातानंतर हवेत काळ्या धुराचे लोट पसरले असून सगळीकडेच आग लागल्याची चित्र पाहायला मिळाली. अहमदाबादमधून लंडनला निघालेले हे विमान मेघानी नगरमधील डॉक्टरांच्या हॉस्टेलवर कोसळले. या अपघातात पंधरा डॉक्टरसोबत विमानामध्ये बसलेल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांसोबत जे भयंकर घडलं ते ऐकून तुमच्या अंगावर अक्षरशः काटा येईल. या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ आपण पाहू शकतो. या अपघातामध्ये नेमकं काय घडलं ते पुढे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत मिळत राहतील. मिळालेल्या माहितीनुसार विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. हे विमान अहमदाबाद येथील विमानतळावरून लंडनला जाणार होतं. या विमानाने आपल्या नियोजित वेळेनुसार अहमदाबादमधून उड्डाण घेतलं होतं. मात्र टेक ऑफ नंतर अवघ्या दहा मिनिटांनी हे विमान थेट जमिनीवर आदळलं. हे विमान ज्या ठिकाणी कोसळलं त्या घरा त्या भागात घरे होती आणि अपघातानंतर या विमानाला लगेच आग लागली होती. अपघातग्रस्त विमानाचे नाव एअर इंडिया असून या अपघातात सर्व दोनशे बेचाळीस प्रवासी मृत्युमुखी पडले आहेत. या विमानात एकशे सत्तर भारतीय नागरिक, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक आणि सात पोर्तुगीज नागरिक होते. ज्या इमारतीत विमान आदळले त्या इमारतीत अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील डॉक्टर होते. मिळालेल्या माहितीनुसार अपघाताच्या वेळी इमारतीत पन्नास ते साठ डॉक्टर उपस्थित होते. त्यापैकी पंधराहून अधिक डॉक्टर जखमी झाले आहेत व काही डॉक्टर जागीच दगावल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात कसा झाला, त्यामागची कारणे काय, याची माहिती आम्ही तुम्हाला लवकरच देऊ असं एअर इंडियाने सांगितलं आहे.